त्या दोघांचा प्रेमविवाह झाला. मग वाद झाले. त्यानं तिची हत्या केली. शिरधडा वेगळं केलं. इथंच त्याचं प्रेम संपलं. मन सुन्न करणारी ही घटना घडली आणि पुन्हा एकदा दिल्लीच्या श्रद्धा मर्डर केसची आठवण झाली. जिच्यावर प्रेम केलं तिचाच असा निर्घृण शेवट का करावा लागला? धक्कादायक म्हणजे तुकडे केलेलं तिचं शरीर घेऊन जातानाच तो पोलिसांना रंगेहात सापडला. काल्पनिक वाटावी अशी ही घटना दुर्दैवानं खरी आहे. ही घटना कुठे घडली आहे, कुणासोबत आणि का, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, तुम्ही पाहताय lokmat.com. उत्तर प्रदेशातल्या मुजफ्फरनगर इथं राहणारा अरबाज उत्तराखंडच्या चाहतच्या प्रेमात पडला. काहीच दिवसात त्यांनी आयुष्य सोबत घालवायचं ठरवलं. घरच्यांना काहीच कल्पना न देता अरबाज आणि चाहतनं लग्न केलं. राहण्यासाठी दोघांनी एक घर भाड्यानं घेतलं. 6 महिने संसार सुरू होता, पण वादही सुरू होते. हे वाद इतके टोकाला गेले की अरबाजनं चाहतला संपवण्याचा निर्णय घेतला. या प्रकरणात दोषी अरबाजला पोलिसांनी अटक केली आहे, तर त्याला ही हत्या करण्यात साथ देणारा त्याचा मित्र शाहरुख मात्र फरार आहे. पोलिसांच्या चौकशीत अरबाजनं खुनाची कबुली दिली आहे. त्याचं म्हणणं आहे की पत्नी घरखर्चावरून त्याला त्रास देत होती, त्यामुळे अरबाजनं ही हत्या केली आणि मित्राच्या मदतीनं तिच्या मृत शरीराची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला, जो अयशस्वी ठरला. अटकेत असलेल्या अरबाजनं ही हत्या का केली, कशी केली याची माहिती पोलिसांना दिली आहे. पण अरबाज पकडला कसा गेला ते आता जाणून घेऊया. अरबाज आणि चाहत मुजफ्फरनगर इथं भाड्याच्या घरात राहत होते. सुरुवातीला सगळं व्यवस्थित सुरू होतं, पण घरखर्चासाठी पैसे मागितल्यानं अरबाज आणि चाहत दोघांमध्ये रोज वाद सुरू झाले. या वादाचा राग मनात ठेवून अरबाजनं चाहतच्या खुनाचा कट रचला. आधी त्यानं घरात एक धारदार चाकू खरेदी करून आणला. चाहत बेसावध असताना अरबाजनं तिचा गळा दाबून चाहतला संपवण्याची संधी साधली. हे कृत्य करून अरबाज थांबला नाही. हा मृत्यू झालाय हे कुणालाही कळू नये या हेतूनं अरबाजनं चाहतच्या मृत शरीराची विल्हेवाट लावण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळं तो या गुन्ह्यात अडकणार नाही. त्यानं चाहतच्या शरीराचे 4 वेगवेगळ्या भागात तुकडे केले. आधी शिरधडा वेगळं केलं, मान आणि हाताचे पंजे वेगळे केले. या 4 भागांची विल्हेवाट लावण्यासाठी अरबाजनं मित्राच्या साथीनं कारभार सुरू केला. चाहतच्या शरीराचा भाग पोत्यात भरून अरबाज आणि त्याचा मित्र शाहरुख काली नदी किनारी गेले. पोलीस अधीक्षक सत्यनारायण प्रजापत यांनी दिलेल्या माहितीनुसार 26 जूनच्या रात्री 2 तरुण काली नदीच्या किनारी एक पोतं नदीच्या पाण्यात ढकलण्याचा प्रयत्न करत होते. तेव्हा एका खबऱ्यानं पोलिसांना माहिती दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी अरबाजला पकडलं, पण त्याचा साथीदार मात्र पळून जाण्यात यशस्वी झाला. धक्कादायक म्हणजे जेव्हा अरबाजनं चाहतच्या शरीराचे तुकडे केले तेव्हा ते वेगवेगळ्या ठिकाणी फेकण्याची त्याची योजना होती. नियाजपुरा गावाजवळ काली नदी किनारी पोलिसांनी जेव्हा अरबाजला रंगेहात पकडलं तेव्हा तिथं एक पोतं होतं, ज्यात एका महिलेच्या शरीराचा भाग होता.
मात्र मुंडकं आणि हाताचे पंजे नव्हते. हे असं का असा प्रश्न पोलिसांना पडला. कारण कळल्यावर पोलिसांनाही धक्का बसला. चौकशीत जी माहिती समोर आली त्यानुसार अरबाजनं आठवड्याभरापूर्वीच चाहतची हत्या केली होती आणि त्याच दिवशी तिच्या शरीराचा हा भाग पाण्यात फेकला होता. पण पाण्याला जास्त प्रवाह नसल्यानं आठवडा होऊनही ते पोतं तिथंच होतं. ते पोतं पाण्यात ढकलण्यासाठी आलेल्या अरबाजला पोलिसांनी रंगेहात पकडलं. चाहतच्या शरीराचे तुकडे करण्यामागेही अरबाजचा वेगळा हेतू होता. कारण जर या मृत शरीराचा भाग कुणाला सापडला तरी ती चाहतची ओळख पटू नये आणि गुन्हा सिद्ध होऊ नये असं अरबाजच्या डोक्यात होतं. पण चाहतच्या शरीराचा हा भाग नदीत फेकत असताना ते पोतं पाण्यात बुडत नव्हतं. त्याला पुढे ढकलण्याच्या प्रयत्नात असलेल्या अरबाज आणि त्याच्या मित्राला काही लोकांनी पाहिलं आणि त्यांनी पोलिसांना माहिती दिली. पोलीस जेव्हा काली नदी किनारी पोहोचले तेव्हा चाहतच्या शरीराचा भाग असलेलं पोतं आणि अरबाजला पोलिसांनी रंगेहात पकडलं. अरबाजला ताब्यात घेतल्यावर त्यानं सांगितलं की हे मृत शरीर त्याची पत्नी चाहतचं आहे, जिची हत्या त्यानं आठवड्याभरापूर्वी केली आहे. त्यानं पुढे हेही सांगितलं की हे सगळं आपण आपल्या मित्राच्या साथीनं केलंय. हे ऐकून पोलीसही चक्रावले. पोलीस जेव्हा अरबाजच्या घरी गेले तेव्हा त्यांना तिथं चाहतच्या हाताचे पंजे आणि मानेचा भाग सापडला. आता पोलिसांनी अरबाजचा मित्र शाहरुखला शोधण्यासाठी एक पथक पाठवलेलं आहे. तर अरबाजच्या घरातून हत्या केलेला चाकू ताब्यात घेण्यात आलाय. सोबतच ज्या बाईकवरून हे दोघे मृत शरीर घेऊन आले होते ती बाईकही पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. 21 वर्षाच्या चाहतच्या सापडलेल्या शरीराचे तुकडे पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आलेत. या घटनेमुळे पुन्हा एकदा सर्वांनाच दिल्लीत घडलेल्या श्रद्धा वालकरच्या हत्येची आठवण आली आहे. श्रद्धाचा प्रियकर आफताबनं तिची हत्या करून श्रद्धाच्या शरीराचे तुकडे केले होते. 2022 मध्ये ही घटना घडली होती, ज्यामुळे देश हादरला होता. आता पुन्हा एकदा चाहतच्या हत्येनं मन सुन्न झालंय. प्रेमाचा शेवट असा क्रूर का होतो हा प्रश्न अशा घटनांनंतर समोर येतो. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.